मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या आभार दौऱ्याच्या निमित्तानं काही दिवसांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात आले होते. त्यावेळी शिवसेना शिंदे गटाचे खासदार Dhairyashil Mane यांनी मोठं वक्तव्य करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. प्रशासकीय पातळीवर eknath shinde हे जरी उपमुख्यमंत्री असले तरी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री हे शिंदे साहेबच आहेत असं Dhairyashil Mane यांनी म्हटलं आहे. Dhairyashil Mane यांनी केलेल्या या मोठ्या वक्तव्यानंतर आता चर्चेला उधाण आलंय. त्यांनी केलेलं हे विधान भाजपाला सहन होणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. यावरून भाजपामधील माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे व मंत्री गिरीश महाजन यांनी माने यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर त्यांची कान उघडणी केली. तसंच या निमित्तानं भाजपामधील काही वरिष्ठ नेते मंडळी यावर लगेच प्रतिक्रिया व्यक्त करत ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि यातून महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे का, याबाबत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यात दोन हजार चौदा साली भाजपा शिवसेनेचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यावेळी देखील ग्रामविकास मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांनी देखील मला प्रत्यक्षात मुख्यमंत्री होता आलं नसलं तरी राज्यातील जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून मीच आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यावेळी त्यांनी केलेल्या विधानानंतर भाजपमधील कोणीच कसलीही टिप्पणी केली नव्हती. मात्र शिवसेना खासदार Dhairyashil Mane यांनी eknath shinde हे जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत असं म्हटल्यानंतर भाजपाचे नेते लगेच आक्रमक झालेत. त्यांच्याकडून लगेचच यावर तिखट प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. eknath shinde ही जनतेच्या मनातले मुख्यमंत्री या Dhairyashil Mane यांच्या विधानानंतर भाजपामधील नेत्यांच्या लगेचच आलेल्या प्रतिक्रियांमुळे त्यांनी केलेलं हे विधान जिव्हारी लागल्याचं दिसतंय. माने यांच्या या विधानानंतर भाजप नेते गिरीश महाजन, नारायण राणे यांच्यासारख्या नेत्यांनी केलेल्या प्रतिक्रिया खूपच लक्षवेधी आहेत. eknath shinde यांनी गेली दोन वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलंय. त्यांनी केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचली देखील आहेत. त्यांची काम करण्याची कार्यपद्धती, नागरिकांशी थेट संवाद साधण्याची पद्धत या गोष्टींमुळं ते केवळ शिवसेनेचेच नाही तर सर्वसामान्य मतदारांचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या काळातील काही योजना राज्यभरात लोकप्रिय ठरल्या होत्या. eknath shinde यांच्याविषयी असलेल्या या सर्वच बाबी सत्ताधारी भाजपाला खटकत असाव्यात, त्यामुळंच महायुतीमध्ये असंतोष दिसतोय.
त्यामधूनच महायुतीमध्ये एखाद्या वक्तव्यानंतर उलटसुलट प्रतिक्रिया येतात. महायुतीमध्ये भाजपा आणि शिंदे यांची शिवसेना मित्रपक्ष आहेत. त्यामुळे दोघांची सत्तेतील आकांक्षा, राजकीय भविष्य आणि जनाधार यावरच या संबंधांची खरी कसोटी लागणार आहे. दुसरीकडं पुढील पाच वर्षानंतर महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाताना मुख्यमंत्रीपद कुणाकडं हा मुद्दा पुन्हा एकदा वादाचा ठरणार आहे. ऐन निवडणूक काळात हा वाद पुन्हा नव्यानं उफाळून येऊ शकतो. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार Dhairyashil Mane यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर भाजपाचे नेते त्यांच्यावर तुटून पडलेत. माने यांच्या या वक्तव्यावर भाजपा नेते नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, तुम्ही आग लावायचं काम करत आहात. आज चांगल्या दिवशी मी उत्तर देणार नाही. आत्ताचे जे राजकारणी आहेत त्यातील मी जुना आहे. eknath shinde हे पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळापासून राजकारणात आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मंत्री राहिले आहेत. बरं वाईट कळतं ना, कशाला दोघात लावत आहेत? सांगा ना, नांदा सौख्य भरे तर बरं होईल, असं राणे यांनी स्पष्ट करत मानेंची कान उघडणी केली. मुख्यमंत्री कोण हे जनतेपेक्षा युतीतले नेते ठरवतात. जनतेच्या मनात कोण आहे यावर सरकार चालत नाही, असंही राणेंनी सडेतोड आणि परखड उत्तर दिलं. या मानेंच्या वक्तव्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी देखील टीका केली आहे. महाजन यांनी माने यांच्या वक्तव्यावर शिस्तीत रहा, जास्त उड्या मारू नका असा सूचक इशारा दिला. त्यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्री कोण होणार हे भाजपा ठरवतो आणि युतीत कुणालाही एकहाती सत्तेचा दावा करण्याचा अधिकार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यासोबतच इतर भाजपा नेत्यांनी माने यांचं हे वक्तव्य वैयक्तिक मत असल्याचं सांगून खोडून काढलंय. तर दुसरीकडे काही भाजपाच्या नेते मंडळींनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया न देता सोशल मीडियावर लोकनेता असावा पण त्यासाठी संघटन, विचार आणि अनुभव हवा अशा पोस्ट टाकून अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेंना टोमणे मारले आहेत. एकंदरीत माने यांनी केलेलं हे वक्तव्य भाजपाच्या चांगलंच जिव्हारी लागलं आहे. त्यामुळंच फडणवीस यांचं समर्थन करणाऱ्या प्रतिक्रिया नेते मंडळींकडून दिल्या जात आहेत. त्यामुळंच भाजप नेत्यांची अवस्था सहनीय होईना आणि कोणाला सांगताही येईना अशीच झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला या महायुतीतील कुरघोडींबद्दल काय वाटतं? असं होत राहिल्यास हे सरकार अल्पायुषी ठरणार का? हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.